नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. सरकारने एक नवीन योजना लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेली आहे आणि या योजनेसाठी ऐन दिवाळी सरकारने या योजनेचा GR काढत लाडक्या बहिणींसाठी सहाशे पंचावन्न कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि लाडक्या बहिणींना दिवाळीची गोड भेट दिलेली आहे. ही योजना कोणती आहे, यामध्ये लाडक्या बहिणींना कसा फायदा होणार आणि लाडक्या बहिणींसाठी पात्रता निकष काय असणार आणि लाडक्या बहिणींना या योजनेसाठी नेमकं कसं अप्लाय करायचं, कसा अर्ज करायचा, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून आपल्याला दर महिन्याला जो पंधराशे रुपयांचा आर्थिक आधार मिळतोय, त्यामुळे आपल्याला घर खर्चाला किती मोठी मदत झाली आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण आता महाराष्ट्र सरकारने आपल्या लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक जबरदस्त भेट आणली आहे. ही भेट अशी आहे जी तुमचं मासिक वीज बिल शून्य करेल आणि तुमच्या घरात विजेचे आर्थिक स्वातंत्र्य घेऊन येईल. आज आपण एका अशा योजनेबद्दल बोलत आहोत जी तुम्हाला तुमच्या घराच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी पंच्याण्णव टक्क्यापर्यंत अनुदान देते. या योजनेचं नाव आहे स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजना. या योजनेचा सर्वात मोठा आणि थेट फायदा आपल्या गरीब आणि कमी उत्पन्न असलेल्या बहिणींनाच होणार आहे. बहिणींनो, तुम्ही विचार करत असाल घरात वीज तर आहे, मग सोलार पॅनलची काय गरज आहे? तर नीट समजून घ्या. वाढतं वीज बिल, महिन्याला येणारे मोठे बिल बघून आपल्याला टेन्शन येतं. घरातला खर्च, मुलांचे शिक्षण, त्यात हे विजेचं बिल. घरात विजेचा वापर वाढवायचा असेल तर मोठी चिंता. मिक्सर, फ्रीज, वॉशिंग मशीन वापरायलाही हजार वेळा विचार करावा लागतो. या योजनेमुळे आता सगळ्या चिंता दूर होणार आहेत. ही योजना केवळ तुम्हाला वीज वापरायला मदत करणार नाही, तर उलट तुमच्या घरावर एक छोटंसं पॉवर हाऊस तयार करते. यामुळे तुम्ही वीज वापरालही आणि जी वीज शिल्लक राहील ती महावितरणाला विकून पैसेही कमवाल. कल्पना करा, पंधराशे रुपये मासिक हप्त्यासोबत घरात वीज मोफत आणि वरतून थोडं उत्पन्नही. हाच तर आहे स्वयंपूर्ण होण्याचा खरा अर्थ. आता या योजनेचा नेमका लाभ कोणत्या बहिणींना मिळणार, किती पैसे भरायचे आणि अर्ज कसा करायचा हे आपण आता बघूयात. आता या योजनेची अधिकृत माहिती GR मध्ये काय दिली आहे हे सविस्तर पाहूया, जेणेकरून कोणतीही शंका राहणार नाही. बघा, GR मध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे की ही योजना महाराष्ट्रातील एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांसाठी लागू करण्यात आली आहे. यामध्ये एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे आणि तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घरगुती ग्राहक ज्यांचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे यांचा समावेश आहे. या योजनेचा सर्वात मोठं उद्दिष्ट हे आहे, या दुर्बळ घटकांना विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवून सौर ऊर्जेद्वारे निर्मित अतिरिक्त वीज विकून त्यांना उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे. GR मध्ये एक किलोवॅट क्षमतेच्या सोलर सिस्टमची अंदाजित किंमत पन्नास हजार रुपये इतकी निश्चित केली आहे. त्यानुसार अनुदानाची रचना ठरवलेली आहे. हा GR मधील तपशील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही फक्त किती भरायचे आहे हे पहा.
दारिद्र्य रेषेखालील बी पी एल कुटुंबातील लाडकी बहीण, तुम्हाला फक्त अडीच हजार इतका हिस्सा भरावा लागणार आहे. उर्वरित सत्तेचाळीस हजार पाचशे हे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन मिळून अनुदान म्हणून देणार आहे. याचा अर्थ तुम्हाला पंच्याण्णव टक्के अनुदान मिळणार आहे. आता बघा, अनुसूचित जाती जमाती एस सी एस टी मधील लाडकी बहीण, शंभर युनिटपेक्षा कमी वापर, तुम्हाला फक्त पाच हजार इतका हिस्सा भरावा लागेल. तुम्हाला एकूण पंचेचाळीस हजार अनुदान मिळेल. तिसरं, इतर आर्थिक दुर्बल घटक सर्वसाधारण शंभर युनिटपेक्षा कमी वापर, तुम्हाला फक्त दहा हजार इतका हिस्सा भरावा लागेल. तुम्हाला एकूण चाळीस हजार अनुदान मिळेल, म्हणजेच ऐंशी टक्केपर्यंत अनुदान. जी आर मध्ये स्पष्ट आहे की अनुदानाची रक्कम चाळीस हजार ते सत्तेचाळीस हजार पाचशे पर्यंत असेल आणि हा खर्च पूर्णतः केंद्र सरकारच्या पी एम सूर्यघर योजनेचे अनुदान आणि राज्य शासनाच्या स्मार्ट सोलार योजनेचे अतिरिक्त अनुदान मिळून केला जाईल. यामुळे लाडक्या बहिणींनो अत्यंत माफक दरात सोलर सिस्टीम उपलब्ध होणार आहे. आता ही योजना लाडकी बहीण म्हणून तुमच्यासाठी आणखीन महत्त्वाची का आहे हे पाहूया. एक म्हणजे तुम्हाला मोफत वीज मिळणार आणि दुसरे म्हणजे सोलर सिस्टीम बसवल्यानंतर पाच वर्षापर्यंत तिची देखभाल आणि दुरुस्ती करण्याची जबाबदारी सरकार नियुक्त केलेल्या विक्रेत्याची असेल. यामुळे नवीन सिस्टमच्या देखभालीची चिंता तुम्हाला करावी लागणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी तीनशे तीस कोटी आणि सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी तीनशे पंचवीस कोटी अशा एकूण सहाशे पंचावन्न कोटी निधीची तरतूद करून राबवली जात आहे. याचा अर्थ सरकार या योजनेबद्दल गंभीर आहे आणि मोठा खर्च करण्यास देखील तयार आहे. या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तातडीने अर्ज करणे आवश्यक आहे. पुन्हा एकदा सांगतो, ही योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली जाईल. त्यामुळे तुम्ही जेवढ्या लवकर अर्ज कराल तेवढ्या लवकर तुम्हाला लाभ मिळेल. आता अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. चार टप्पे लक्षात ठेवा. पहिला टप्पा, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर या योजनेच्या अधिकृत पोर्टलवर तुम्हाला जाऊन नोंदणी करायची आहे. तुमचे राज्य, वीज कंपनी आणि ग्राहक क्रमांक टाकून लॉग इन तयार करा. दुसरा टप्पा, लॉग इन केल्यानंतर एक किलोवॅट क्षमतेचं सोलार सिस्टीम निवडून तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. तिसऱ्या टप्प्यात तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला महावितरण नियुक्त केलेल्या विक्रेत्यांची यादी मिळेल. त्यापैकी एकाची निवड करून तुम्हाला फक्त तुमचा हिस्सा पंचवीसशे किंवा पाच हजार किंवा दहा हजार भरावा लागेल. चौथा टप्पा, विक्रेता सिस्टीम बसवेल, महावितरणाकडून नेट मीटरिंग होईल आणि सर्व काम पूर्ण झाल्यावर सरकारकडून अनुदानाची मोठी रक्कम विक्रेत्याला किंवा तुमच्या बँक खात्यात जमा होईल.
तर आता बघूयात या योजनेसाठी तुम्हाला कोणती कागदपत्र जी आहेत द्यावी लागणार आहेत. तर बहिणींनो, अर्ज करताना तुमचे आधार कार्ड, नवीनतम वीज बिल, शंभर युनिटपेक्षा कमी वापराचा पुरावा, अनुदानासाठी आधार लिंक असलेले बँक पासबुक आणि बी पी एल असल्यास बी पी एल प्रमाणपत्र ही कागदपत्रे तयार ठेवा. माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वयंपूर्ण महाराष्ट्र सोलार योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी होते, म्हणजे ही सोलर सिस्टीम तुमच्या घरापर्यंत कशी पोहोचेल याची संपूर्ण कार्यपद्धती मी आता तुम्हाला अगदी सोप्या भाषेत दोन मिनिटात समजून सांगतो. बहिणींनो, आता आपण पाहूया की तुम्ही अर्ज केल्यापासून तुमच्या घराच्या छतावर सोलर पॅनल लागेपर्यंत नेमकी प्रक्रिया कशी असेल. तुम्ही राष्ट्रीय पोर्टलवर तुमचा अर्ज सबमिट करता, तोच तुमच्या अंमलबजावणीचा पहिला टप्पा सुरू होतो. तुम्ही राष्ट्रीय पोर्टलवर तुमचा अर्ज सबमिट करता, तोच तुमच्या अंमलबजावणीचा पहिला टप्पा सुरू होतो. या टप्प्यात तुमचा अर्ज तुमच्या वीज वितरण कंपनीकडे म्हणजे महावितरणाकडे मंजुरीसाठी जातो. महावितरण तुमच्या वीज बिलाची पाहणी करते, तुमचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे की नाही हे तपासते आणि तुमच्या अर्जाला तांत्रिक मंजुरी देते. तांत्रिक मंजुरी मिळाल्यानंतर अंमलबजावणीचा दुसरा टप्पा सुरू होतो. इथे तुम्हाला पोर्टलवर सरकारने निश्चित केलेल्या विक्रेत्यांची यादी दिसते. तुम्हाला त्या यादीतून तुमच्या आवडीचा आणि विश्वासार्ह विक्रेता निवडायचा आहे. विक्रेता निवडल्यानंतर तो तुमच्या घरी येऊन तुमच्या छताची पाहणी करेल, सिस्टीम बसवण्यासाठी किती जागा लागेल हे ठरवेल. तिसऱ्या टप्प्यात तुमच्या कामाला सुरुवात होते. विक्रेता तुम्हाला सिस्टीमच्या एकूण खर्चातून तुमचा हिस्सा, उदाहरणार्थ पंचवीसशे किंवा पाच हजार भरण्यास सांगेल. तुम्ही तुमचा हिस्सा भरताच विक्रेता सोलर पॅनल आणि आवश्यक उपकरणे तुमच्या छतावर बसवण्याचे काम सुरू करतो. काम पूर्ण झाल्यावर अंमलबजावणीचा चौथा टप्पा येतो. इथे सर्वात महत्त्वाचे काम होते ते म्हणजे नेट मीटरिंग बसवणे. महावितरणचे अधिकारी येऊन हे मीटर बसवतात, जे तुमच्याकडून वापरली जाणारी आणि तुम्ही महावितरणाला पुरवलेली वीज दोन्ही मोजते. यानंतर सिस्टीम वापरासाठी सुरू केली जाते. आणि शेवटचा पाचवा टप्पा म्हणजे अनुदानाची प्रक्रिया. सिस्टम योग्य प्रकारे काम करत असल्याचे प्रमाणपत्र महावितरणाकडून प्राप्त झाल्यावर केंद्र आणि राज्य सरकारचे नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के पर्यंतचे अनुदान तुमच्या बँक खात्यात थेट जमा होते किंवा ते विक्रेत्याला दिले जाते. या संपूर्ण कार्यपद्धतीमुळे ही योजना पारदर्शक राहते आणि तुम्हाला कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंतपणे अर्ज करू शकता. शेवटी माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, माझी ही नम्र विनंती आहे, ही केवळ एक सरकारी योजना नाही, तर तुमच्या कुटुंबासाठी विजेच्या खर्चातून कायमची मुक्तता आणि उत्पन्नाचा नवा स्रोत मिळवण्याची एक सुवर्ण संधी आहे. तुम्हीच विचार करा, फक्त अडीच हजार किंवा पाच हजार भरून तुम्ही पंचवीस वर्षासाठी मोफत वीज मिळवू शकता. ही संधी अजिबात सोडू नका. या व्हिडिओला तुमच्या सर्व मैत्रिणींसोबत, शेजाऱ्यांसोबत आणि कुटुंबातील महिलांसोबत नक्की शेअर करा, कारण प्रत्येक लाडक्या बहिणीला तिच्या हक्काची मोफत वीज मिळायलाच हवी आणि ती विजेच्या खर्चातून स्वयंपूर्ण व्हायलाच हवी. लवकर अर्ज करा, तुमच्या घराला सोलरने सुसज्ज करा आणि विजेच्या बिलातून कायमची मुक्तता मिळवा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.